नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी शेवंतीच्या लागवडी केलेल्या आहेत, तर काही शेतकऱ्यांना आता शेवंती लागवड करायची. बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही की बाबा व्हरायटी सिलेक्शन म्हणजे कोणत्या हंगामामध्ये कोणत्या व्हरायटीची लागवड केल्यानंतर मार्केटमध्ये जर चांगले भेटणार आहे किंवा जी शेव तुम्ही शेवंती लागवड करणार आहे तर शेवंती लागवडीचा हंगाम कोणता आहे, फुले फुलाचं सरासरी वजन किती आहे, फुले काढणीचा कालावधी किती, किती दिवसामध्ये ते फुल हार्वेस्टिंग होतं किंवा मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला समजतं की ती व्हरायटी आपण लावायला नव्हती पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा व्हरायटी व्हरायटी सिलेक्शन कसं केलं पाहिजे शेवंतीमध्ये, कोणत्या शेवंतीचा जो लागवडीचा हंगाम आहे, लागवडीचा हंगाम कसा आहे, फुलाचं सरासरी वजन किती आहे, फुले काढणीचा कालावधी किती आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण वन बाय वन पाहू की बाबा ज्या शेवंतीची तुम्हाला लागवड करायची त्यामध्ये पहिली जी व्हरायटी ती भाग्यश्री व्हाईट. आता भाग्यश्री व्हाईट ज्यावेळेस तुम्ही शेवंतीची लागवड करणार तर भाग्यश्री व्हाईट शेवंतीची दोन टप्प्यामध्ये शेतकरी लागवड करत असतात. एक तुमचा पंधरा फेब्रुवारी ते <clears throat> पंधरा मे पर्यंत तुम्ही कधी सुद्धा भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. दुसरी बिगर हंगामी शेवंती लागवड म्हणजे ऑक्टोबर ते जानेवारी, ऑक्टोबर महिन्यापासून जानेवारी महिन्यापर्यंत तुम्ही बिगर हंगामी भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, भाग्यश्री व्हाईट या शेवंतीचा लागवडीचा हंगाम आहे पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मे. फुलाचं जे सरासरी वजन आहे भाग्यश्री व्हाईट शेवंतीचं आठ ग्रॅम ते दहा ते बारा ग्रॅम पर्यंत आणि फुले काढणीचा जो कालावधी आहे भाग्यश्री व्हाईट मध्ये नव्वद दिवस ते एकशे वीस दिवसापर्यंत भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची फुले ही तोडणीस येते येत असतात. शेतकरी मित्रांनो, दुसरी जी व्हरायटी आहे मार्केटमध्ये चालणारी ती प्रमिला येलो. प्रमिला येलोचा लागवडीचा हंगाम आहे पंधरा फेब्रुवारी ते तीस जून पर्यंत तुम्ही कधी सुद्धा प्रमिला येलो या शेवंतीची लागवड करू शकता. फुलाचं जे सरासरी वजन आहे प्रमिला येलो मध्ये आठ ग्रॅम ते दहा ग्रॅम पर्यंत प्रमिला येलोचं फुलाचं सरासरी वजन आहे आणि फुले काढणीचा जो कालावधी आहे किंवा फुले हार्वेस्टिंगचा कालावधी आहे नव्वद दिवस ते एकशे वीस दिवस दिवस आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरी जी व्हरायटी आहे पर्पल म्हणून व्हरायटी आहे. बरेच शेतकरी पर्पलची लागवड करत असतात. काही शेतकरी <clears throat> ज्यावेळेस पर्पल शेवंतीची लागवड करतायत, बरेच शेतकरी पर्पल शेवंतीची लागवड करत असतात. आता पर्पल शेवंतीचा लागवडीचा हंगाम आहे एक मार्च ते तीस जून पर्यंत तुम्ही कधी सुद्धा पर्पल या शेवंतीची लागवड करू शकता. पर्पल शेवंतीमध्ये जे फुलाचं सरासरी जे वजन आहे दहा ग्रॅम पासून <clears throat> बारा ग्रॅम पर्यंत पर्पल फुलाचं जे वजन आहे शेवंतीचा ते वजन आहे. आणि फुले जो काढणीचा कालावधी आहे, हार्वेस्टिंगचा जो कालावधी आहे एकशे वीस दिवस एकशे चाळीस दिवस <clears throat> पर्पल शेवंतीला हार्वेस्टिंगला लागत असतात.
शेतकरी मित्रांनो, चार नंबरची जी व्हरायटी आहे ती जी व्हरायटी आहे त्यामध्ये तुमचा ऐश्वर्या येलो. बरेच शेतकरी याची हंगामी लागवड करतायत तर काही शेतकरी बिगर हंगामी सुद्धा ऐश्वर्या येलोची लागवड करू करतात. त्यामध्ये लागवडीचा जो कालावधी आहे, लागवडीचा हंगाम आहे ऐश्वर्या येलो मध्ये हंगामी एक एप्रिल ते तीस जून आणि बिगर हंगामी शेवंती लागवड ऐश्वर्या येलो मध्ये ऑक्टोबर ते जानेवारी या दरम्यान बरेच शेतकरी ऐश्वर्या येलो शेवंतीची लागवड करतात. शेतकरी मित्रांनो, ऐश्वर्या येलो या शेवंतीचे जे फुलाचं सरासरी जे वजन आहे आठ ग्रॅम ते दहा ग्रॅमच्या दरम्यान आहे आणि लागवडीचा जो फुलाचा जो काढणीचा कालावधी हा एकशे वीस दिवस ते दीडशे दिवसापर्यंत ऐश्वर्या येलो काढणीसाठी येते. शेतकरी मित्रांनो, सहा नंबरची जी व्हरायटी आहे सेंट व्हाईट, सेंट व्हाईटचा लागवडीचा हंगाम एक मे ते एकतीस ऑगस्ट आहे आणि फुलाचं जे सरासरी वजन आहे सेंट व्हाईट मध्ये पाच ग्रॅम ते सात ग्रॅम पर्यंत फुलाचं जे सरासरी वजन आहे एका फुलाचं. आणि पुढे फुले काढणीचा जो कालावधी आहे सेंट व्हाईट मध्ये एकशे वीस दिवस ते दीडशे दिवसादरम्यान सेंट व्हाईट शेवंती ही काढणीसाठी येत असते. शेतकरी मित्रांनो, सात नंबरची जी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये पोर्णिमा व्हाईट, बरेच शेतकरी पोर्णिमा व्हाईट या शेवंतीची लागवड करत असतात. त्याच्यामध्ये जो लागवडीचा हंगाम आहे पोर्णिमा व्हाईट या शेवंतीचा एक जुलै ती तीस सप्टेंबर पर्यंत, म्हणजे एक जुलै पासून तुम्ही तीस सप्टेंबर पर्यंत कधी सुद्धा पोर्णिमा व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. फुलाचं जे सरासरी वजन आहे पोर्णिमा व्हाईट मध्ये पाच ग्रॅम ते सात ग्रॅम पर्यंत फुलाचे सरासरी वजन आहे. फुले काढण्याचा जो कालावधी आहे हा एकशे वीस दिवस एकशे चाळीस दिवस दिवसामध्ये पोर्णिमा व्हाईट शेवंती चालू होते. शेतकरी मित्रांनो, आठ नंबरची जी व्हरायटी आहे त्यामध्ये तुमचा पौर्णिमा येलो, पौर्णिमा येलोचा लागवडीचा हंगाम एक जुलै ते तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही कधी सुद्धा पौर्णिमा येलो या शेवंतीची लागवड करू शकता. फुलाचं जे सरासरी वजन आहे पाच ग्रॅम ते सात ग्रॅम पर्यंत आहे आणि फुले काढणीचा कालावधी किंवा फुले येण्याचा कालावधी एकशे वीस दिवस ते दीडशे दिवस दिवसामध्ये पौर्णिमा येलो ही शेवंती चालू होत असते. शंका व्हाईट शेवंती नऊ नंबरची व्हरायटी आहे, ती शंका व्हाईट शेवंती आहे. शेतकरी मित्रांनो, शंका व्हाईट शेवंतीची बिगर हंगामी सुद्धा लागवड केली जाते आणि हंगामी सुद्धा शंका व्हाईट या शेवंतीची लागवड केली जाते. जी हंगामी लागवड आहे शंका व्हाईट शेवंतीची एक मे ते सप्टेंबर पंधरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही कधी सुद्धा शंका व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. आणि बिगर हंगामी जर म्हटलं तर ऑक्टोबर ते जानेवारी या दरम्यान तुम्ही शंका व्हाईट शेवंतीची लागवड करू शकता. फुलाचं सरासरी वजन आठ ग्रॅम ते दहा ग्रॅम आहे शंका व्हाईट मध्ये आणि फुले काढणीचा जो कालावधी आहे हा शंभर दिवस ते एकशे वीस दिवसाचा आहे. शेतकरी मित्रांनो, दहा नंबरची जी व्हरायटी आहे त्यामध्ये कबूतर व्हरायटी, त्याला कलकत्ता व्हाईट सुद्धा म्हणतात. त्याचा लागवडीचा हंगाम जुलै ते सप्टेंबर, म्हणजे एक जुलै पासून तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही कधी सुद्धा या व्हरायटीची लागवड करू शकता. फुलाचं जे सरासरी वजन आहे बारा ग्रॅम ते पंधरा ग्रॅम, म्हणजे मागाशी सांगितल्याप्रमाणे जसं सुवर्ण येलोला वजन जास्त आहे तसं तुमचं कबूतर ह्या व्हरायटीला फुलाचं सरासरी वजन बारा ग्रॅम ते पंधरा ग्रॅम आहे आणि फुले काढण्याचा कालावधी नव्वद दिवस ते एकशे दहा दिवसाचा आहे. शेतकरी मित्रांनो, दहा नंबरची जी व्हरायटी आहे भाग्यश्री येलो, त्यामध्ये लागवडीचा हंगाम पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मे, म्हणजे जसे भाग्यश्री व्हाईट येते तशी भाग्यश्री येलो सुद्धा आता बरेच शेतकरी लावायला लागलेले आहे. मी स्क्रीनवर दाखवते प्रमाणे लागवडीचा हंगाम पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मे आणि फुलाचं सरासरी वजन म्हटलं आठ ग्रॅम ते दहा ग्रॅमच्या दरम्यान आहे आणि फुले काढणीचा जो कालावधी नव्वद दिवस ते एकशे दहा एकशे वीस दिवसापर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, बारा नंबरची जी व्हरायटी आहे त्यामध्ये तुमचा प्रिया व्हाईट पिंक म्हणून व्हरायटी आहे, अतिशय सुंदर व्हरायटी आहे, नवीन मध्ये मार्केटला आली, मार्केटला दर सुद्धा चांगला भेटतो त्याला. त्याचा लागवडीचा हंगाम जून ते सप्टेंबरच्या दरम्यान आहे आणि बिगर हंगामी ऑक्टोबर ते जानेवारी प्रिया व्हाईट पिंक म्हणून याची लागवड केली जाते. फुलाचं सरासरीचं वजन म्हटलं तर आठ ग्रॅम पासून दहा ग्रॅम पर्यंत या फुलाचं सरासरी वजन आहे आणि फुले काढण्याचा जो कालावधी आहे शंभर दिवस ते एकशे वीस दिवसादरम्यान प्रिया व्हाईट पिंक या शेवंतीची शेतकरी मित्रांनो तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, जी व्हरायटी आहे नेक्स्ट तेरा नंबर मेघना ऑरेंज, मेघना ऑरेंजचा लागवडीचा हंगाम हा एक एप्रिल ते तीस जुलैच्या दरम्यान आहे आणि फुलाचं जे सरासरी वजन आहे मेघना ऑरेंजमध्ये आठ ग्रॅम ते दहा ग्रॅमच्या दरम्यान मेघना ऑरेंज या शेवंतीच्या फुलाचं सरासरी वजन आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या व्हरायट्या दाखवल्यात ह्या व्हरायट्या मार्केटमध्ये चांगल्या दराने विकल्या जातात. मी तुमचा पुणे गुलटेकडी असेल, तुमचं मुंबई मार्केट असेल, हैदराबाद मार्केट असेल, मोठ्या मार्केटमध्ये सुद्धा या शेवंतीची लागवड केल्यानंतर तुम्हाला जे येणारा दर आहे हा दर शेतकरी मित्रांनो चांगला भेटणार आहे. बरेच शेतकरी विचारतात की आम्हाला आता शेवंतीच्या लागवडी करायची. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला शेतकऱ्याशी फोनवर बोलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्याला एस एम एस किंवा व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही. आपण व्हिडिओच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यापर्यंत एका मिनिटात पोहोचणार. त्यामुळे आजचा व्हिडिओ काढण्याचा जो उद्देश होता की बाबा व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घर बसल्या जी शेवंतीची माहिती माहिती मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतकरी मला बरेचसे विचारतात की बाबा कोणत्या शेवंतीला बाजार कधी असतात. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर तुमचा श्रावण महिन्यामध्ये किंवा गणपतीमध्ये भाग्यश्री व्हाईट शेवंती असेल, तुमची कलरमध्ये मेघना असेल किंवा बाकीचे काही शेवंती आहेत कलर शेवंत्या, त्याला सुद्धा मार्केटमध्ये तुमचा श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल आणि दिवाळी असेल, त्या पिरियडला मागणी चांगली असते. पण मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की मार्केटमध्ये जास्त करून दोन कलर चालतात, एक तुमचा पांढरी व्हरायटी म्हणजे पांढरा कलर आणि दुसरा तुमचा पिवळा कलर शेवंतीमध्ये. याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमचा ऑरेंजमध्ये असेल, पिंकमध्ये असेल, रेडमध्ये असेल, त्या सुद्धा मार्केटमध्ये व्हरायटी चांगल्या चालत आहेत. तुम्ही मार्केटचा अभ्यास करा, काही दलालांशी चर्चा करा, काही काही शेतकऱ्यांशी चर्चा करा. चर्चेतून थोडासा मार्ग निघत असतो आणि तुम्हाला समजतं की बाबा आपण ह्या व्हरायटीची लागवड करायला पाहिजे. आता मी तुम्हाला ह्या व्हरायटी बारा तेरा व्हरायटी दाखवल्या, त्याच्यापैकी तुम्हाला जी शेवंतीची लागवड करायची त्या तुम्ही व्हरायट्या सिलेक्शन करा आणि ते त्यानुसार तुम्ही शेवंतीची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. अगदी लागवडीपासून अगदी काढणीपर्यंत हंगामी आणि बिगर हंगामी संपूर्ण मार्गदर्शन आमच्या चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेवंती लागवडीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.